शिवम दुबेच्या इम्पॅक्ट पाडणाऱ्या तुफान खेळीसह चेन्नई सुपर किंग्सच्या पहिल्याच सामन्यात सहा विकेट्सनं मोठा विजय नोंदवला आहे. एकोणावीसव्या षटकात दोन चौकार आणि एका षटकारासह शिवम दुबेने चेन्नईला सहज विजय मिळवून दिला. Mustafizur rahman हा चेन्नईच्या विजयाचा शिल्पकार ठरला. त्याने गोलंदाजीची गो त्याने गोलंदाजी करताना चार विकेट्स घेत आर सी बीच्या फलंदाजांना व्यसन घातले. चेन्नईच्या फलंदाजांनी चांगली फलंदाजी केली, पण त्यांनी ठराविक अंतराने विकेट गमावल्या. प्रत्येक खेळाडूने फलंदाजी करत संघाच्या धावांमध्ये आपले योगदान दिले. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आलेल्या शिवम दुबेने पुन्हा एकदा प्रभावी फलंदाजी केली, तर जडेजाने त्याला साथ देत काही मोठे फटके खेळले. अठरा चेंडूत अठरा धावा असा अटीतटीचा सामना सुरू असताना शिवम दुबेने दोन चौकार लगावत चेन्नईला विजयाच्या अधिक जवळ आणले. आर सी बीकडून मिळालेल्या एकशे चौऱ्याहत्तर धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना नवा कर्णधार ऋतुराज गायकवाडने सिराजच्या गोलंदाजीवर चौकार मारत दणदणीत सुरुवात केली. ऋतुराजसोबत सलामीचा रचिन रवींद्र आला. झटपट धावा करताना ऋतुराज पंधरा धावा करत झेलबाद झाला. त्यानंतर रचिनने शानदार फटके खेळत संघाचा डाव पुढे नेला, पण कर्ण शर्माच्या गोलंदाजीवर तो तीन षटकार आणि तीन चौकारांसह सदोतीस धावा करत बाद झाला. यानंतर डॅरेल मिचेल सत्तावीस धावा आणि अजिंक्य रहाणे बावीस धावा अशी जबरदस्त फलंदाजी करत होते, पण फार काळ मैदानात टिकू शकले नाहीत. शिवम दुबेला इम्पॅक्ट प्लेअर म्हणून फलंदाजीसाठी उतरला, तर त्याचसोबत जडेजा संघाचा डाव सावरत होता. तत्पूर्वी आर सी बीने संघाचे नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. सी एस केचा नवा गोलंदाज mustafizur rahman गोलंदाजीला येईपर्यंत बेंगळुरू संघाचा हा निर्णय त्यांच्यासाठी फायदेशीर ठरला. सलामीसाठी आलेले फॅफ डुप्लेसिसने संघाला जबरदस्त सुरुवात करून दिली. त्याने तेवीस चेंडूत आठ चौकार मारत पस्तीस धावा केल्या. पाचव्या षटकात मात्र आर सी बीच्या हातून सामना निसटत असल्याचे दिसले. मुस्तफिजूरच्या षटकात फॅफ डुप्लेसिस पस्तीस धावा आणि रजत पटीदार शून्यवर झेलबाद झाले. त्या पुढच्याच षटकात चहरने Maxwell ला खाते न उघडताच धोनीकडून झेलबाद केले. या मोठ्या धक्क्यानंतर virat kohli एकवीस धावा आणि कॅमरन ग्रीन अठरा धावा हे दोघे संघाचा डाव सावरत होते, पण मुस्तफिजूरने त्यांना बराच काळ मैदानात टिकू दिले नाही. बाराव्या षटकात विराटला झेलबाद करताना रचिन आणि रहाणेने अफलातून झेल टिपला, तर त्याच षटकात चौथ्या चेंडूवर ग्रीनला क्लीन बोल्ड केले. या विकेटनंतर आर सी बी संघ पूर्णपणे कोलमडला असे वाटले, पण नंतर आलेल्या दिनेश कार्तिक आणि अनुज रावत यांनी पाच बाद एकोणऐंशी धावांपासून एकशे त्र्याहत्तर धावसंख्येपर्यंत पोहोचवला. अनुज रावतने सामन्याचा रोख बदलत पस पंचवीस चेंडूत चार चौकार आणि तीन षटकारांच्या मदतीने अठ्ठेचाळीस धावा केल्या. पहिला डाव संपल्याने त्यांचे त्याचे अर्धशतक हुकले, पण संघासाठी निर्णायक क्षणी महत्त्वाची इनिंग तो खेळला. तर दिनेश कार्तिक सुद्धा मो मोक्याच्या वेळी पुन्हा एकदा संघासाठी संकटमोचक ठरला. त्याने सव्वीस चेंडूत दोन षटकार आणि तीन चौकाराच्या मदतीने अडोतीस धावा केल्या. तर मित्रांनो, I P एलचा पहिला सामना C S K versus R C B जो जो सामना सी एस केने जिंकला आहे. तर मित्रांनो, अशा नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून द्या.